नमस्कार बालमित्रांनो, चला तर आज आपण शिकूयात माझे कुटुंब. चित्र बघ, ऐक. आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे. मी बाबांकडे बागेत जाते. बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे. किती सुंदर फुले फुलली आहेत. मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे. आजी आजोबा, तुम्ही तर इथे बसले आहात होय? चला आता आपण घरी जाऊया. आता प्रश्न विचारायचं आणि चित्र बघायचं आणि चित्राविषयी गप्पा मारा. चित्रात कोण बोलत आहे?
एक मुलगी.
दुसरा प्रश्न, चित्रात दुसरे कोण असेल?
मुलीची आई.
आता तिसरा प्रश्न, मुलीने काय पूर्ण केले?
अभ्यास.
बरोबर. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. मुलगी कोणाकडे जात आहे?
बाबांकडे.
बरोबर. चला आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. बाबा कुठे आहेत?
बागेत.
बरोबर. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मुलगी कोणाशी बोलत आहे?
बाबांशी.
अगदी बरोबर. चला तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बाग कशी आहे?
सुंदर.
अरे वा, अगदी बरोबर. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बाबा काय करीत आहेत?
बागेला पाणी घालत आहेत.
अरे वा, बागेला पाणी घालत आहेत. छान. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. कोण सुंदर फुललेली आहेत?
फुले.
अरे वा, एकदम छान, मस्त. पुढच्या प्रश्नाकडे. मुलगी बाबांना कोणती मदत करणार आहे?
बागेला पाणी घालायला.
बागेला पाणी घालायला मदत करणार. अरे वा, छान. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मुले कोणता खेळ खेळत आहेत?
विटी दांडू.
अगदी बरोबर, विटी दांडूचा खेळ चालू आहे. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मुलीला काय करायचे आहे?
खेळायचे आहे.
अरे वा, खेळायचे आहे. छान. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे. मुले कोठे खेळत आहेत?
मैदानावर.
अगदी बरोबर, खूप हुशार आहेस रे तू. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे. आजी आजोबा कुठे आहेत?
बागेत.
अगदी बरोबर, मस्त, छान. आता पुढचा प्रश्न. आजी आजोबा कशावर बसले आहेत?
बागेतील बाकावर.
अरे वा, अगदी बरोबर. आता पुढं, मुलगी आजी आजोबांना कुठे घेऊन जाणार आहे?
घरी.
अगदी बरोबर, मस्त, एकच नंबर हा. चला आता आपण थांबूयात. धन्यवाद.